माझं नाव सोना आहे आणि बहिणीचं नाव मोना आहे. आम्ही दोघी जुडवा आहे. ती माझ्यापेक्षा 2 मिनिटांनी मोठी आहे. आमच्या दोघी बहिणीत खूप प्रेम आहे. आम्ही दोघींनी विचार केला होता की आमचं लग्न एकाच घरात झालं पाहिजे आणि तसंच झालं. शेवटी नशिबानेही आम्हाला साथ दिली. आमच्या दोघीचं लग्न एकाच घरात झालं. रवी माझा पती आहे आणि राहुल माझी बहीण मोनाचा. रवी आणि राहुल दोघे चुलत भाऊ आहे, परंतु आमचा परिवार एक साथ साथ राहत आहे. जवळपासच्या घरात मोना राहते. आमच्या भेटण्याला कोणताच अडथळा नव्हता. राहुल आणि रवी आमच्या नवऱ्यामध्ये चांगलंच बॉन्डिंग आहे. घर भिंतीने फक्त अलग आहे. आम्ही कुठे पण जेवण करीत बसतो आणि आमचं नेहमी येणं जाणं चालू असायचं. आम्हा दोघी बहिणीला पण खूप चांगलं वाटलं. कोणत्याच प्रकारची मनाई नव्हती. लग्नानंतर आम्ही एक सोबतच प्रेग्नेंट झालो, परंतु खरं सांगायचं म्हणजे आम्हीसुद्धा विचार केला नव्हता, पण ते बस झालं. आमच्या दोघी बहिणींची डिलिव्हरीची तारीख डॉक्टरने एकच दिली होती. सासरी आणि माझ्या घरी सर्वजण खुश होते. आम्ही दोघी बहिणी माहेरी गेलो आणि सुदैवाने आम्ही दोघी एक सोबतच हॉस्पिटलमध्ये गेलो. माझ्या डिलिव्हरीमध्ये काही प्रॉब्लेम असल्यामुळे मला ऑपरेशन करणं जरुरी झालं होतं. काही वेळेपर्यंत मी होशमध्ये होती, परंतु त्यानंतर काय झालं मला आठवत नाही की काय झालं. जेव्हा डोळे उघडले तेव्हा मला माहीत झालं मला मुलगा झाला आहे. मग मी विचारलं मोनाला, तर मला माहीत झालं तिला मुलगी झाली आहे. आमच्या दोघीची वेळ पण एकच होती. आम्ही दोघी बहिणी खूप खुश होतो आणि काही वेळेच्या नंतर आम्ही दोघी सासरी वापस आलो. आता आम्ही आई बनलो होतो. जास्त वेळ एक दुसऱ्यासोबत मुलांना सांभाळीत होतो. मुलं लवकरच मोठे होऊन जाते. लहान मूल कोणावर गेले हे अगोदर समजत नाही, पण थोडे मोठे झाल्यावरच लक्षात येते. परंतु जसजसा माझा मुलगा मोठा होत होता तो ना माझ्यावर ना त्याचे वडील रवीसारखा दिसत होता, परंतु तो तर माझ्या बहिणीच्या नवऱ्यासारखा दिसत होता. मला अगोदर वाटायचं हे मलाच दिसत आहे, पण बाहेरच्या लोकांनाही दिसत होतं. तो जेव्हा माझ्यासोबत असायचा तेव्हा जो कोणी आम्हाला भेटत तेही असेच म्हणायचे, हा राहुलचा आहे. मी त्यांना मना करीत होती, नाही, हा मुलगा माझा आणि रवीचा आहे. मोनाची मुलगी हुबेहूब तिच्यासारखी दिसायची. परंतु माझा मुलगा तिच्या नवऱ्यासारखा का दिसतो आहे हे मला मुळीच समजत नव्हते. मी माझ्या नवऱ्याला एकदा अशीच गंमत केली, हा तर राहुलसारखा दिसतो. तेव्हा त्यांना या गोष्टीचा राग आला आणि म्हणाले, पागल आहे का, असं काही बोलायचं पण नाही. माझ्या गमतीच्या या गोष्टीवर त्यांना इतका राग येईल हे मला माहीत नव्हतं. धन्यवाद.